डिप्रेशन, नैराश्य हा शब्द आपण अनेकदा ऐकतो, पण ही गोष्ट एखाद्या माणसाच्या मनावर किती खोलवर परिणाम करू शकते, नैराश्याचा एखाद्याला किती त्रास होतो हे तो व्यक्ती, तो माणूसच अधिक जाणतो. या डिप्रेशनची, या नैराश्याची अनेक कारणं आहेत. त्यातील एका कारणावर आज आपण फोकस करणार आहोत. हे कारण आपल्यापैकी अनेकांच्या बाबतीत कधी ना कधी नक्की घडलं असणार आहे. हे कुठलं कारण आहे हे आपण एका गोष्टीतून जाणून घेऊया आणि गोष्टीच्या अंती आपल्याला समजेलच की हे काय कारण आहे आणि याबाबत आपण काय करू शकतो. तर एक होता ससा. हा ससा उत्तम धावायचा, पळायचा, मस्त उड्या मारायचा, याच्यात तो खूप तरबेज होता. या सशाला अचानक सांगितलं की तू जमिनीवर तर खूप छान उड्या मारतोसच, आता तू पाण्यामध्ये अशाच भरपूर उड्या मारायला लाग. सशाने चॅलेंज स्वीकारलं. ससा पाण्यामध्ये गेला आणि पाण्यामध्ये तशाच उड्या मारायचा तो प्रयत्न करू लागला, पण हा प्रयत्न तितकासा काही सफल झाला नाही. जितक्या सुंदर उड्या तो जमिनीवर मारत असे तितक्या छान उड्या त्याला काही पाण्यामध्ये मारता येईनात. त्याने खूप प्रयत्न करूनही त्याला हे जमलं नाही. तो पुन्हा जमिनीवर आला आणि जमिनीवर पुन्हा तशाच त्याच्या नेहमीसारख्या उड्या मारू लागला. पण पाण्यात उड्या मारायच्या प्रयत्नात तो इतका थकला की जमिनीवर नेहमीसारख्या उड्या मारणं सुद्धा आता त्याला अवघड होऊ लागलं आणि ससा एकदम डिप्रेशनमध्येच गेला. त्याची तुलना बदकाशी करू लागले. त्याला सांगू लागले की बदक बघ पाण्यात किती छान विहार करतं. बदक खरोखरीच पाण्यामध्ये आरामात विहार करत होतं, पाण्यात आरामात पोहत होतं. या बदकाला अचानक सांगितलं की तू आता उडायला लाग. बदकाने उडण्याचा प्रयत्न केला. त्याला आता सांगितलं गेलं की तू घारीसारखा उडायला लाग. घार कशी आकाशात उत्तम विहार करत असते तसं तुला जमलं पाहिजे. बदकाने तसा प्रयत्न केला, पण फार काही त्याला उंच उडता येईना. आणि या सगळ्या प्रयत्नात तो पाण्यात कसा विहार करायचा हे सुद्धा विसरून गेला आणि बदक डिप्रेशनमध्ये गेलं. घार आकाशात मस्त उडत होती, छान विहार करत होती. एवढ्या उंचीवरून सुद्धा जमिनीवर चालणारा साप तिला सहज दिसत होता आणि अचूकपणे तो ती टिपत होती. या घारीला सांगितलं की आकाशात जितकी तू छान विहार करतेस, जितक्या वेगाने तू आकाशात फिरतेस, त्याच वेगाने तू आता जमिनीवर चाललं पाहिजेस. घारीने जमिनीवर चालण्याचा तसा प्रयत्न सुरू देखील केला, पण हा प्रयत्न पूर्णपणे फसला, कारण साप अगदी जवळ अंतरावर असून सुद्धा तिला तो जमिनीवर जोरात चालून पकडता येईना. घार पूर्ण डिप्रेशनमध्ये गेली. साप त्याची नैसर्गिक चाल किती सुंदर असते. खरं तर वेडीवाकडी चाल असते, पण त्याला एक लय असते. आपण जर नीट बघितलं तर आपल्याला कळेल. या सापाला सांगितलं की फार झालं वेडवाकडं चालणं, आता तू सरळ चालायला लाग. सापाने सरळ चालायचं चॅलेंज स्वीकारलं. त्याने सरळ चालायचा प्रयत्नसुद्धा केला, पण या सगळ्या प्रयत्नात तो त्याची नैसर्गिक चालसुद्धा विसरून गेला आणि साप डिप्रेशनमध्ये गेला. आणि वर त्याची तुलना सिंहाशी करू लागले. सांगू लागले की सिंह बघ कसं राजेशाही आहे त्याचं चालणं. सिंहसुद्धा ऐटबाजपणे चालत होता. सिंहाला अचानक सांगितलं की आता तुझं चालणं तर छान आहेच, आता तू झाडावर झरझर चढायला शिक.
सिंहाने तसा प्रयत्न सुरू देखील केला, पण सिंहाला काही झरझर झाडावर चढता येईना. या सगळ्या प्रयत्नात तो त्याची मुळात असलेली चांगली तब्येतसुद्धा घालवून बसला. वर त्याची झाडावर असलेल्या खारीशी तुलना केली. त्याला सांगितलं की अरे, झाडावरची छोटीशी खार किती पटपट झाडावरून वर खाली येरझाऱ्या मारत असते, तुला काही ते जमत नाही. सिंहाला तर आता याचा फारच त्रास होऊ लागला, कारण एवढ्या मोठ्या प्राण्याची तुलना एवढ्या छोट्या खारीशी होऊ लागल्यावर त्याला फार वाईट वाटलं. पण तरी देखील त्याला झाडावर झरझर चढणं काही शक्य झालं नाही. सिंह डिप्रेशनमध्ये गेला. खार झाडावर फार मस्त इकडून तिकडे उड्या मारत होती, या फांदीवरून त्या फांदीवर अगदी लिलया ती जात होती. तिला सांगितलं की या फांदीवरून त्या फांदीवर जशा तू उड्या मारतेस तशा तू आता आकाशातही उड्या मारल्या पाहिजेस, म्हणजेच तू उडायला लाग. खारीला तर हा विचार ऐकूनच नैराश्य आलं आणि ती पूर्ण डिप्रेशनमध्ये निघून गेली. या सगळ्या गोष्टींमध्ये प्रत्येक प्राणी डिप्रेशनमध्ये गेलाय. याचं कारण काय असेल? तुम्हाला काय वाटतं? इथे जर आपण नीट पाहिलं तर प्रत्येक प्राण्यामध्ये एक तरी चांगला गुण आहे ज्याच्या आधाराने तो त्याचं आयुष्य उत्तम पद्धतीत जगतोय. पण या प्राण्याला त्याचं कौशल्य सोडून, तो ज्याच्यामध्ये तरबेज आहे ते सोडून वेगळ्याच गोष्टीत नैपुण्य मिळव असं सांगितलं जातंय. मग कसं जमेल त्याला? याच्यामुळे होतंय असं की त्या प्राण्यामध्ये न्यूनगंड येतोय, त्याचा कॉन्फिडन्स खालावतो आहे आणि तो डिप्रेशनमध्ये जातोय. माणसांच्या बाबतीतही अनेकदा असंच घडतं ना? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडल्यास आप्तेष्टांबरोबर शेअर नक्की करा. Positivity with Varun Bhagwat.